पालक भाजी करायची म्हटलं की आपण नेहमी नेहमी डाळ पालकच बनवतो, परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत थोडीशी वेगळी, अगदी झटपट बनणारी, कुणालाही करता येईल एवढी सोपी, मस्त चमचमीत अशी रेस्टॉरंट स्टाईल पालक आणि वाटाण्याची भाजी करणार आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. रेस्टॉरंट स्टाईल भाजी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम पालकची पाने निवडून स्वच्छ धुवून घेतली आहेत. पालकच्या ज्या कोवळ्या काळ्या असतात त्यासुद्धा इथे घेतल्या आहेत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली जी पालकाची पाने आहेत ती आपल्याला मस्त बारीक अशी कापून घ्यायची आहेत. पालकाच्या छोट्या छोट्या कोवळ्या दांड्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने सगळा पालक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सगळी पालक भाजी इथे कट करून घेतली आहे. आता भाजी करण्यासाठी या कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला मस्त अशी फोडणी बसते. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरे मस्त असे तडतडले की बारीक कापलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. आता लसूण मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचे. आता हा कांदा आपल्याला गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा इथे मस्त असा परतून झालेला आहे. कांदा अशा पद्धतीने परतून झाला की इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने क्रश करून घेतले आहेत. तुम्ही याची पेस्ट केली तरीही चालेल. आता याच्यामध्ये आपण एक वाटी ताजे वाटाणे घालणार आहोत आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ. आणि आता हे वाटाणे आणि टोमॅटो घातल्यानंतर मस्त असं परतून घ्यायचं आहे टोमॅटोला तेल सुटेपर्यंत. तर बघा, एक दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर आपला टोमॅटो वाटाणे मस्त असे परतून झाले, याच्या कडेला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोरडे मसाले. तर दोन चिमूट हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. चार व्यक्तीसाठी आपण ही भाजी बनवणार आहोत, तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. हळद, लाल तिखट, हिंग टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद, लाल तिखटचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. हळद, लाल तिखट टाकल्यावर मस्त असं परतून घेतलं. आता इथे मी दोन चमचे खमंग भाजलेलं बेसन यामध्ये घातलं आहे. आता बेसन याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन तेल वगैरे काही न टाकता कोरडंच मस्त खमंग याचा वास येईपर्यंत इथे भाजून घेतलं होतं. आता बेसन यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी साधंच पाणी घातलेलं आहे. पाणी गरम वगैरे नाही केलेलं. आता हे पाणी या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं की आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. एक चमचा धनेपूड. गरम मसाला आणि धनेपूड घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिटे हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत.
तर बघा, मीडियम गॅसवरती दोन मिनिटे हा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला मस्त असा शिजलेला आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने मसाला शिजवून घेतल्यामुळे भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि चवसुद्धा. आता मसाला शिजवून घेतल्यानंतर बारीक कापून घेतलेला जो पालक आहे तो यामध्ये टाकायचा आहे. बघा, सुरुवातीला जरी हा पालक खूप दिसत असला तरी शिजल्यानंतर हा चिमून खूप थोडासा होतो. आता हा पालक या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि साधारण एखाद मिनिट परतून घ्यायचा. पालक यामध्ये मिक्स करून घेतला, साधारण एखाद मिनिट परतून घेतला. आता याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा मीडियम गॅसवर दोन मिनिटे हा पालक शिजवून घ्यायचा आहे. तर पालक मिक्स केल्यानंतर दोन मिनिटे ही भाजी शिजवून घेतली. बघा, पालक खूपच लवकर शिजतो, पालक शिजण्याला जास्त वेळ लागत नाही. तर आपला पालक मस्त मऊसर असा झालेला आहे. तर आता या भाजीमध्ये आपण टाकणार आहोत पाणी. तर लक्षात ठेवा, पाणी गरम करूनच टाकायचं आहे. थंड पाणी जर टाकलं तर भाजीची चव बिघडते. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. ही भाजी खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची सरसरीत अशी भाजी आपल्याला करायची आहे. तर पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर बघा, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची सरसरीत अशी भाजी इथे मी करून घेतली आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक पाच ते सहा मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट ही भाजी इथे मी शिजवून घेतली आणि मग अगदी मस्त घमघमाट या भाजीचा इथे सुटलेला आहे. खूपच मस्त अशी पालक आणि वाटाण्याची भाजी इथे तयार आहे. तर भाजी अशा पद्धतीने शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि या भाजीची चव आणखी जास्त उभारून यावी त्यासाठी या भाजीमध्ये आपण तडका टाकणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरे, बारीक कापलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन लाल सुक्या मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वरतून कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आता यामध्ये पाव चमचा लाल तिखट, लाल तिखटसुद्धा व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. आणि तर सगळ्यात शेवटी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, कूटसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता हा गरमागरम तडका भाजीवरती ओतून घ्यायचा आहे. आणि आता हा तडका भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली ही पालक आणि वाटाण्याची भाजी झालेली आहे. तर बघा, इथे तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने मस्त चमचमीत अशी रेस्टॉरंट स्टाईल पालक आणि वाटाण्याची भाजी. ही भाजी चपातीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला खूपच छान लागते. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता किंवा तुमच्या घरी पाहुणे आले आणि भाजी काय करायची हे सुचत नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.